श्री स्वामी समर्थ. महिलांच्या हातात अनेक कला गुण असतात. काही उत्तम गायिका असतात, काही उत्तम नर्तिका असतात, तर काही उत्तम जेवण बनवतात. जेवण बनवणे ही कला प्रत्येक मुलींना आली पाहिजे असे तिच्या परिवारामध्ये सगळ्यांना वाटते. काही राशीच्या मुलींना उत्तम जेवण बनवण्याची देणगीच देवाने दिलेली असते. माता अन्नपूर्णा देवीचा आशीर्वाद जणू यांना प्राप्त असतो. अशा चार भाग्यवान राशी आपण बघणार आहोत. चला तर जाणून घेऊया कोणत्या आहेत त्या भाग्यवान चार राशी. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी नामाचा जयघोष करा. या चार राशींच्या मुलींच्या हातात साक्षात देवी अन्नपूर्णा वास करते. कोणाचेही मन सहजपणे जिंकतात. या चार राशीच्या मुली स्वयंपाकात परंपरागत मानल्या जातात. या राशीच्या मुलींवर देवी अन्नपूर्णेचा आशीर्वाद असतो असे मानले जाते. त्यांच्या स्वयंपाकाच्या कौशल्यामुळे या मुली कोणाचेही मन सहजपणे जिंकतात. ज्योतिषशास्त्रात 12 राशींचा उल्लेख करण्यात आला आहे. ज्योतिषशास्त्रात प्रत्येक व्यक्तीचा संबंध कोणत्या ना कोणत्या राशीशी सांगितला जातो. त्यानुसार त्या राशीशी संबंधित लोकांवर त्या राशीचा निश्चितपणे प्रभाव पडतो. या राशीच्या व्यक्तींमध्ये स्वामी ग्रहाचे गुण दिसतात. हेच कारण आहे बऱ्याच वेळा ज्योतिष व्यक्तीला त्यांची राशी विचारून त्यांचे व त्यांच्या राशींचे गुणदोष सांगतात. अशा चार राशीच्या मुली स्वयंपाकात परंपरागत मानल्या जातात. त्या कुठेही गेल्या तरी कोणाचेही मन आरामात जिंकू शकतात. सर्वप्रथम जाणून घेऊया मेष राशीबद्दल. मेष राशीच्या मुलींना स्वयंपाकात प्रयोग करायला आवडतात. त्यांचा स्वभावही खूप मजेदार असतो आणि त्यामुळे त्या स्वयंपाकही खूप आनंदाने करतात. स्वादिष्ट पदार्थ तयार करून त्या लोकांची मने जिंकतात आणि समाधानी होतात. यानंतरची दुसरी रास आहे कर्क. जेव्हा कर्क राशीच्या मुली एखाद्यावर प्रेम करतात तेव्हा त्या सर्व काही समर्पित करतात. पती आणि सासरच्या लोकांना आनंदी ठेवण्यासाठी त्या खूप प्रयत्न करतात. या राशीच्या मुलींना घरातील कामे करायला फारशी आवड नसली तरी त्या स्वयंपाकाचे काम अगदी मनापासून करतात. त्यांना स्वयंपाक करायला फार आवडतं. चविष्ट पदार्थ बनवून ते प्रत्येकाच्या मनात अगदी सहजरित्या त्यांचे स्थान निर्माण करतात.
पतीसाठी या राशीच्या मुली भाग्यवान मानल्या जातात. आता जाणून घेऊया तिसऱ्या राशीबद्दल. तिसरी रास आहे कन्या. कन्या राशीच्या मुली फार भावुक असतात आणि त्या आपले कर्तव्य उत्तम प्रकारे पार पाडतात. त्या प्रत्येक नातेसंबंध नीट जपतात. त्या आपले प्रत्येक नातेसंबंध पुरेपूर पूर्ण करण्याचा प्रयत्न करतात. त्यांना त्यांच्या प्रियजनांसाठी चांगले पदार्थ बनवून त्यांना खायला घालायला आवडतात. त्यांना त्यांच्यासाठी नवीन पदार्थ बनवायला आवडतात. हे काम त्या अत्यंत चांगल्या रीतीने करतात. म्हणूनच त्या जिथे जातात किंवा राहतात तिथे त्या सर्वांच्या लाडक्या बनवून जातात. आपली शेवटची रास आहे कुंभ. तर जाणून घ्या कुंभ राशीबद्दल. कुंभ राशीच्या मुली खूप हुशार आणि खूप प्रामाणिक असतात आणि दिखाव्यापासून दूर असतात. त्यांच्या मनामध्ये जे आहे ते त्यांच्या जिभेवर असते. अशा मुलींना स्वयंपाकघरात नवनवीन स्वादिष्ट पदार्थ बनवून आपल्या माणसांना खायला घालायला आवडते. तर अशा या 4 राशीच्या मुली ज्यांच्यावर माता अन्नपूर्णा देवीचा वरदहस्त असतो. श्री स्वामी समर्थ चॅनलवर नवीन असाल तर स्वामी सेवेकरी या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जय स्वामी समर्थ.